आपण प्रथम प्रणाम करून आपण सर्व सर्व सेविका एकतेने भगवंताला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा हरि अनंत, हरि कृपा अनंत. आज आपण एवढ्या कमी वेळामध्ये एवढ्या गोष्टी आपण बोलू शकत नाही. आज ज्यांची आपण जयंती साजरी करून राहिलो, ते व्यक्तिमत्व आज त्यांच्या नावाची सर्वात चर्चा व्हायला पाहिजे. बिलकुल मला माहीत आहे की खूप वेळ झालेला आहे आणि त्यामध्ये मला फक्त माझ्या बाबांविषयी दोन शब्द मांडायचे आहेत. आज आमच्या घरी जयंती झाली, मी लोकांना सांगितलं की मी भगवंताच्या प्रतिमेकडे जेवढा आदराने पाहतो, त्याहून जास्त भावना माझी महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या प्रतिमेकडे पाहून किंवा यांचं स्मरण जेव्हा करतो, मला ते फिलिंग्स निर्माण होतात. कारण की परमात्मा निराकार आहे आणि त्याच्या परिचय आम्हाला ज्या महामानवाने करून दिलेला आहे ते महान त्यागी बाबा जुमदेवजी. जगात खरबो लोक आहेत, मी फक्त मुद्द्याचे दोन चार मुद्दे बोलतो, स्पष्टीकरण देणार नाही. पण जगात खरबो लोक आहेत, पण त्या खरबो लोकांमध्ये असे व्यक्ती जे लोकांना साधना करून समाधान मिळू शकतो हे सांगणारे, साधना करून समाधान मिळू शकतो, दुःख दूर होऊ शकतात असे सांगणारे फक्त काही लोक आहेत आणि त्या काही लोकांपैकी एक व्यक्ती महान त्यागी बाबा जुमदेवजी आहेत. आपण आज त्यांची जयंती साजरी करतो. पण खरबो लोकांमध्ये फक्त काही आहेत आणि त्या काहीमध्ये ते आम्हाला मिळाले हे आमचे सौभाग्य आहे, म्हणून आम्ही त्यांची जयंती साजरी करून राहिलो. कधी जयंती साजरी करताना जर आपण विचार करू शकलो पाहिजे की या मानव धर्माची स्थापना का बरं मानव धर्म दिलं नाव, की त्या युगामध्ये जेव्हा वर्णभेद होतं, जाती व्यवस्था होती, त्या त्या युगामध्ये होतं आणि त्यावेळेस जर धर्म स्थापन झाला त्याला कोणत्याच देवाच्या नावाने दिला, फक्त मानव धर्म नाव दिलं. आता मानव धर्म का बरं दिलं? ती व्यवस्था कशी होती? चातुर्वर्ण्य मया सृष्टम आणि गुणकर्म, त्याला असं चातुर्वर्ण्य मी मगाशी होतं, चातुर्वर्ण मया सृष्टम गुणकर्म विभागस्य, चतुर्वर्णामध्ये ही विभागणी मानवाची झालेली होती. पण त्यावेळेस आमचे महान त्यागी बाबा जुमदेवजींनी ही विभागणी कशी एकत्र आणली आणि ते कोणामध्ये एका मानवामध्ये आणलं आणि त्याला मानव धर्माचं नाव दिलं की महान त्यागी बाबा जुमदेवजी जेव्हा नोकरी करायचे तेव्हा बाबा शूद्र होते.
जेव्हा संकटाशी सामना केला, लढले, तेव्हा बाबा क्षत्रिय झाले. जेव्हा बाबांनी लोकांच्या समस्या दूर केल्या, अडचणी दूर केल्या, जे गरीब होते तेव्हा बँक स्थापन केली, ग्राहक भंडार स्थापन केले, त्यांची जेव्हा आर्थिक मदत केली तेव्हा बाबा वैश्य झाले. आणि जेव्हा बाबांनी लोकांना मार्गदर्शन केलं तेव्हा बाबा ब्राह्मण झाले. हे चारही वर्ण एका मानवामध्ये आणून बाबांनी मानव धर्माची स्थापना केली. आणि तो मानव धर्म जेव्हा आम्हाला बाबांनी दिलं, जेव्हा दिलं तर बाबांनी काय सांगितलं की शरीर, आज आपण इथं बसलेले आहोत, आपल्याला घ्यायचं काय? शरीराकरता मेहनत जेवढी आवश्यक आहे ना शरीराकरता, आणि पोटाकरता भोजन आवश्यक आहे. तुम्ही जेव्हा शरीराकरता मेहनत करता, पोटाकरता तुम्ही भोजन करता, तेव्हा तुम्ही आत्म्याकरता काय करता, फक्त हा विचार करा. आता काय करायला पाहिजे, काय करायला पाहिजे हा ज्ञान त्यांनी ज्यांनी दिलं त्याला आत्मज्ञान असं म्हणतात. आणि आम्हाला आत्मज्ञानची प्राप्ती ज्या माणसामुळे झाली, ज्या व्यक्तीमुळे झाली, ज्या शक्तीमुळे झाली, त्यांचं नाव महान त्यागी बाबा रामदेवजी, ज्यांचे जयंती साजरी करतो. आज समाजामध्ये काल परवापर्यंत खूप प्रश्न होते. मी प्रतापला म्हणाला, म्हटलं की योगेश आपण त्या विषयावर बोलायचं नाही, विषय मिटला, विषय मिटला. पण आता मी इथं पाहणार नाही, तो विषय मिटला. विषयामध्ये म्हणजे फेसबुकवर काही लोकांनी प्रश्न केला की एक आमचे यर्ने भावा त्यांच्या याच्यावरती प्रश्न आहे कोणी मानापुरेने, काय सांगता हो तुम्ही मला, तुमचे बाबा ज्यांनी सर्व देवांचे विसर्जन करायला लावलं म्हणे, पूजा करायला बंद केली आणि मला माना असं म्हटलं म्हणे, असे तुमचे बाबा, आणि तुम्ही मोठ्या गोष्टी सांगता. मी त्याला म्हटलंय दादा, मी त्याला लिहून टाकलं, फक्त एक उत्तर दे त्याला म्हटलं, आम्ही या समाजामध्ये आम्ही फक्त 9 दिवस नवरात्र करून 10व्या दिवशी विसर्जन करणार आहे. 10 दिवस गणपती मांडतो, 11व्या दिवशी विसर्जन करणार आहे. एक दिवस कानवा मांडतो, दुसऱ्या दिवशी विसर्जन करणार आहे. आम्ही जन्माचे विसर्जन केला, कोणता फरक पडला? तुम्ही नेहमी विसर्जन करता, आम्ही एकदा करून टाकलं. पण आम्ही विसर्जन करून केला काय? आम्ही विसर्जन केलं, त्यांनी म्हटलं की तुम्ही श्राद्ध करत नाही, कशा करता? पितृचे शांती करता तर किती वेळा? दरवर्षी शांती होऊ शकते का श्राद्ध करून? अरे एकदा केली केली. आम्ही असे विचार सोडले. आम्हाला त्यांची प्रचिती महान किंवा योगेशने करून दिलं. काय म्हटलं? त्यांना समजावून सांगितलं. ज्या बागेश्वर बाबांचे प्रश्न होते, तुम्ही हनुमान को मानते हो लेकिन हनुमान जी की सुनते नहीं है. हमने बोला हम उनको मानते ही नहीं है, हम परमात्मा एक सेवक है, हम हनुमान भक्त नहीं है, हम परमात्मा एक सेवक है. और परमात्मा एक निराकार शक्ति है, और जो निराकार को मानने वाले वो ऐसे जो बाकी के ज्याला त्याला काय शब्द आहे, तुम्ही श्राद्ध वगैरे म्हणता, जे बाबासाहेबांनी पण बंद केलं, ज्याच्यामुळे सोडवलं कर्मकांड, आम्ही कर्मकांडापासून आम्ही मुक्त झालेलो आहोत. जे जे पण कोणी एक ईश्वरवादी आहे, इस्लाम असो, ख्रिश्चन असो, बुद्धिझम असो, हे प्रत्येक सणापूर काहीतरी केलं पाहिजे, प्रत्येक व्यक्तीपूर केलं पाहिजे, हे त्याच्यामध्ये रचते आणि त्यापैकी आम्ही एक आहोत. हे त्यांना समजून सांगितलं. आम्ही म्हटलं, मुनि की मानते, उन्होंने हमें परिचय दिया है की परमात्मा एक है, सृष्टी का रचयिता है, सबका एक भगवान है. ते सांगितलं, हनुमानजींनी सांगितलं महान त्यागी बाबा जुमदेवजींना, आणि म्हणून आम्ही त्यांची ऐकतो की परमात्मा एक है, वो सृष्टी का रचयिता है, सबका एक भगवान है. जब एक की पूजा करो तो सबकी पूजा होती है, हमारे पूर्वजों की पूजा होती है. त्यांनी म्हटलं की तुम्ही नरकात जाल, तुम्हाला सद्गती मिळणार नाही. त्यांना आम्ही ठणकावून सांगितलं, साहेब तुम्ही सद्गती आम्हाला सांगू नका, आम्ही जेवढे इथं बसलेत ना सर्वांना आधी जिवंतपणे सद्गती प्राप्त झालेली आहे. आणि आमचा उद्धार जो शब्द आहे, आम्ही मेल्यावर पण आम्हाला सद्गती प्राप्त होणार आहे. कारण की आमच्यातले आजे जे लोक आहेत, आम्ही जे भूत प्रेत मानत होतो आता आम्ही मानत नाही, कारण की ते आम्हाला दिसत नाही, आमच्यामध्ये आता शिल्लक उरले नाही. आम्ही भूत प्रेत मेल्यावर म्हणत नाही, म्हणजे आमचा उद्धार झाला, आम्हाला मुक्ती मिळालेली आहे, आम्ही परमात्मामध्ये विलीन झालेलो आहोत. पण तुम्ही जे आता एवढे प्रयत्न करता, कारण की तुम्हाला ते प्राप्ती झालेली नाही आहे आणि तुम्हाला सद्गती मिळेल किंवा नाही तुम्हाला हे माहीत नाही आहे, म्हणून तुम्ही एवढे प्रयत्न करता. आम्हाला एका शब्दात प्राप्त झाले आहे. एवढे मोठे महामानव, एवढे मोठे महामानव जे आम्हाला मिळाले, आम्हाला मिळाले. म्हणून महान त्यागी बाबा जुमदेव यांची जी प्रचिती झाली, समाजाला दिलं, प्रबोधन करण्यामध्ये गावागावामध्ये फिरले. पुन्हा तोच प्रश्न येईल, प्रबोधन महत्वाचं आहे, नाच गाणं तमाशा तेवढा महत्वाचा नाही आहे. म्हणून प्रबोधन व्हायला पाहिजे, आवश्यकता आहे आजच्या समाजाला. भाऊ मगाशी माझ्याशी बोलले, त्यांनी सांगितलं, मी तो मुद्दाही विसरत होतो की त्यांच्यामध्ये भाषा आहे, पण तो तेव्हा मार्गामध्ये होता, तो मार्गामध्ये होता, तो कोमामध्ये गेला होता. कोणी निर्गुणकर कोण होतं माहिती ते आले होते माझ्याकडे, आणि एक बोरकर सर, ते माझ्या हक्के सेवक नाही, दुसरीकडचे सेवक होते. कारण तिथे विचार केला की एवढा मोठा प्रश्न आहे, कोण आपल्याला मार्गदर्शन करू शकतो, म्हणून तो माझ्याकडे आले. जेव्हा माझ्याकडे आले तेव्हा मी तो माझ्या वयानं पण कमी होतो, 8 वर्ष 8-10 वर्ष लहान होतो. तेव्हा मला वाटलं की माझी परीक्षा घ्यायला आले काही. त्यांनी सांगितलं, मी त्यांना विचारलं, भाऊ वारंवार कोमाच्या होऊन आला, नो आन्सर. मी असं बसलो, त्यांच्याकडे पाहिलं, एक दोन शब्द विचारलो आणि त्यांना जो प्रश्न सांगू शकत नाही म्हणाले, मी थोडक्यात सांगतो समजा, म्हणून एका रूममध्ये सगळी व्यवस्था राहील म्हणून पूजा सामाच्या रूममध्ये राहील, म्हणून त्यांच्या एकाच रूममध्ये व्यवस्था, दिवा पेटून झाला आणि हे दिवा लावून झाला, म्हणजे समजून घ्या. आणि तो दिवा विना त्याने हात लावला त्या दिव्याला, त्या अवस्थेमध्ये कशा अंगाने दिवाला हात लावायचा ते स्वतः म्हटलं, साहेब तुम्ही यशधंदे केले का? दिवा सुरू असताना म्हटलं तुम्ही प्रपंचामध्ये होते का? त्याने कबूल केलं, त्याची माफी मागा आणि मुलाची सुट्टी करा म्हटलं. मुलगा एका दिवसात दुरुस्त झाला. धर्मात या गोष्टी लिहिल्या नाहीयेत, धर्मात मार्गदर्शन सुद्धा अशा गोष्टी सांगत नाही, पण देवी शक्तीचा परिचय, देवी शक्ती जी आपल्याकडे आहे ते फक्त तत्व शब्द नियमावर आहे. ते शब्द कसे आहेत, ते नियम कुठे बसतात, कुठे बसतात, ते तत्व कसे आहेत, त्याचा व्यापक अर्थ काय, हे समजण्याकरता मात्र प्रबोधन आवश्यक आहे. म्हणून म्हणतो की तुम्ही जेव्हा चार तत्व सांगता तर भक्तीचे तीन तत्व समजून घ्या. भक्तीचे तीन तत्व, एक श्रवण चांगले करा म्हणजे ऐका, दुसरा जे तुम्हाला माहीत आहे ते तुम्ही कीर्तन करा, प्रवचन करा म्हणजे सांगा, आणि तिसरा जे सर्वश्रेष्ठ भक्तीचा तत्व आहे तो म्हणजे स्मरण करा.
हे जे यांनी माझ्याकडे दोन अनुभव सांगितले, मी दोघांचे अनुभव गुरुजी सरांना दिले. सर, ऐसी ऐसी बात आहे. माझ्याकडे कोणी अंबाडीचा व्यक्ती आला होता, त्याचा मी जेव्हा लिहित होतो म्हटलं तर माझा पेन चालत नव्हता. दुसरीकडे तो लिहून राहिला, कागदावर लिहून नाही राहिला, पण त्याच्या टायमावर माझा लिहित नव्हता. सगळीकडे तो पेन घेत होता. मी पेन फेकला, सांग भडव्या म्हटलं, तू कोणता व्यसन केला? भाऊ म्हणते, मी गांजा पिलो. एक व्यक्ती असा झाला, मला शिंतोडे दिसले. चालताना मी टीव्ही पाहून राहिलो, मी काल देऊन राहिलो, मला एक टीव्ही सारखा चित्र दिसला. तो जाऊन राहिला, कोणतरी बसला आहे आणि त्यानं काहीतरी केलं आहे. दादा, तू असा असा केलास का म्हटलं. हो, पण तुम्हाला कसं माहिती होते? दिसून राहिला ना म्हटलं. म्हणून म्हटलं, हे सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत आहेत. तो परमात्मा तुमच्या जवळ आहे, ती शक्ती तुमच्या जवळ आहे. फक्त फरक कुठं पडलं? आम्हाला आत्मज्ञानची प्रचिती नाही आहे. आम्ही धावत नाही आत्मज्ञानच्या मागे. कधी विचार करा, जर आत्म्यात परमात्मा बसला आहे, तो कंठामध्ये येऊन बोलते. जेव्हा तो कंठामध्ये येऊन बोलते, तो बुद्धीचा विधाता आहे. मग तो कसा आहे? तो आम्हाला काय काय देऊ शकते? तो आम्हाला शक्ती पण देते, आमची स्थिती पण सुधारून राहिला, रोगमुक्त करून राहिला, आम्हाला आमची प्रगती पण होऊन राहिली, बौद्धिक पण होऊन राहिली. पण मात्र ज्याला मी आत्मज्ञान म्हटलं, हे समजण्याची जी शक्ती आहे ती प्रबोधनाशिवाय येणार नाही, स्मरणशिवाय येणार नाही. म्हणून स्मरण करा, त्याचे चिंतन करा, त्याचे मनन करा आणि ध्येयाने करा, खूप आवडीने करा. जेव्हा सजावट तुम्ही आवडीने करता ना, नुसतं आकाशावर 3 तास मेकअप करता, एकच पेपरची 4 वेळा बसता, बस तेवढं लक्ष द्या ना, तेवढं लक्ष द्या ना, तेवढं लक्ष द्या. काम तो करा. मी बोलतो एका मुखानं तर तुम्ही दोन कानानं ऐकून राहिले, पण लक्ष देऊन ऐका, ऐका, त्याचं स्मरण करा, त्याच्यावर चिंतन करा. माझा देव कसा, माझा भगवंत कसा, त्याची कृपा कशी, ते कुठं मला साथ देते पण कुठं माझ्या साथ सोडते, सोडलं नाही पाहिजे म्हणून मी काय करायला पाहिजे. या गोष्टी करण्याकरता या रूपरेषेला समजा, उत्तर देता आल्या पाहिजे. आज तो प्रश्न त्यांनी केला, कोणीच उत्तर नाही दिलं. मला खूप असं वाटते, तुम्ही म्हणता की आम्ही बाबा के बाद मंडळ किंवा अजून जे काही गोष्टी बोलता तुम्ही सगळ्या, मग त्या प्रश्नाचे उत्तर का बरं दिलं नाही? बाबा बागेश्वरचा जो विषय, जो शब्द होता, जो वाद होता, विवाद होता, त्याने माफी मागितली असती, प्रश्न मिटला असता, वाद मिटला असता, पण प्रश्न निर्माण झाला असता. त्यांच्या लोकांपुढे प्रश्न दिला, ये बाबा हनुमान जी की मानते लेकिन सुनते नहीं है, ये श्राद्ध करते नहीं है, ये राम राम बोलते नहीं है, याचा उत्तर कोण देईल? मग देता आलं पाहिजे होतं, पण आमच्याकडचे कोणीच लोक देऊ शकले नाही. ही खंत आहे. म्हणून बाबांनी म्हटलं मला स्वाभिमानी चव पाहिजे. हे ते असं नाही पाहिजे. 10 वाजता सुरू व्हायला पाहिजे होतं, समाप्त. आम्ही तेव्हा प्रस्ताविक म्हटलं, जेव्हा हे समजा आता कसं आहे, पण भाऊ माझे जीवाभावाचे मित्र आहेत, माझे सुखदुःखाचे साथी आहेत. पण कसं असतं की दोन शब्द मात्र मला जे नाही होत म्हणून खऱ्याला खरं म्हणता आलं पाहिजे आणि खोट्याला खोटं म्हणता आलं पाहिजे. याला पण आत्मज्ञानची प्राप्ती असं म्हणतात. ते आपण सर्वांनी समजून घ्यावी, शिकावी, अंमलामध्ये आणावं, आपल्या कुटुंबाला द्यावं, प्रथम आपल्या कुटुंबाला द्यावं, मग समाजामध्ये. महान त्यागी बाबा झिंदूजींनी जे काही कार्य केले प्रथम आपल्या कुटुंबाकरता केले. दुःख त्यांच्यावर होते, त्यांच्या कुटुंबावर होते. प्रत्येक जीव, एक कुत्रा भुंकायचा आणि जीव मरायचा, ही अवस्था त्यांच्या घरची होती. दारिद्र्य निर्माण झालं होतं आणि आपले दुःख दूर होण्याकरता बाबांनी ही विधीला सुरुवात केली. आणि जेव्हा ही विधी म्हणजे साधना जेव्हा बाबांनी केली, पुढे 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 जात गेले. पहा, भक्तीचा पाया असा असतो. म्हणून म्हणतो, जन्मजात प्रत्येक माणसाला बुद्धी आहे. लहान मुलगा आईच्या स्तनाला पळते, दूध प्यायला सुरुवात करते, कोणी त्याला शिकवत नाही. त्याला ओढावं ही समजते, त्याला आई समजते. आईच्या कुशीला का आपोआप शांत होते. म्हणजे बुद्धी प्रत्येकाला जन्मजात आहे, पण बुद्धीनंतर सुबुद्धी, सद्बुद्धी, शरणबुद्धी, नाही का, व्यापारिक बुद्धी, आपण जे जे म्हणतो ना, शैक्षणिक बुद्धी, हे जे आहेत ना, हे अशी डेव्हलप होते. जसं आपल्या ज्ञानाला तुम्ही डेव्हलप करा, मानव धर्माचे सत्य सेवक बनवा, माझ्या बाबांचे विचार स्वतःमध्ये रुजवा, इतरांमध्ये रुजवावा, अशी मी आपण सर्वांना विनंती करतो. आणि आजच्या जयंतीच्या दिवशी माझे दोन शब्द पूर्ण करतो. आपण सर्वांना माझा नमस्कार.